नमस्कार मंडळी, आज बारा नोव्हेंबर. आजच्या ठरलं तर मगच्या भागात अर्जुन सायली मैनावती आणि सदाशिव यांच्या घरी पोहोचतात. अर्जुन सायलीला विचारतो की हे बघून तुला काही आठवतंय का? सायली नाही असं उत्तर देते. ती कुलूप उघडण्याचा प्रयत्न करते. प्रिया मैनावती ताई जवळ जाते. काय झालं मैना काकू, काही प्रॉब्लेम आहे का? काही नाही, तुला काय करायचं, जिथे तिथे नाक खुपसतीस. बरं, मला काय करायचं? नाही, मी आता ड्राईव्हसाठी निघत होते. विचार करते की नाटकाच्या थिएटरपर्यंत जाईल, तिथून परत येईल. ए थांब, तू चाललीस का नाटकाच्या थिएटरकडं? आमचं घर पण तिकडेच आहे ना. प्रिया मैनावती ताईला विचारते की तुम्हाला जायचं आहे का तुमच्या घरी? हा, म्हणजे काय झालंय, आता माझ्या मुलीचा फोन आला होता, आमच्या घरात ना कुणी, ते सांगताना ती थांबते. चोर घुसले, चोर. काय चोर?
म्हणजे चोर आता घरासोबत दुकानही लुटून नेणार? तुम्हाला सांग, चोर! काय चोर? हो, तुमचं दुकान सुद्धा तिथेच आहे ना?
अहो, पण तुमचं घरही तिथेच आहे ना. म्हणजे आता चोर घरासोबत दुकानही उचलून नेणार? तुम्हाला सांगते, आजकालचे चोर आहेत ना, साधी सेफ्टी पिनही नाही सोडत हो. बापरे, आता तुम्ही जाल ना तेव्हा बघसाल की उघडं घर आणि रिकाम्या भिंती असतील. प्रिया मैनावती ताईला अजून घाबरून देण्याचा प्रयत्न करते. अगं ये टवळे, अगं जरा शुभ बोल ना, आधीच टेन्शन आलंय मला, धडधड करतय छातीत. तर मी तेच तर म्हणतीये, तुम्ही इथे काय करताय? मी असते ना तर आतापर्यंत गेले पण असते. चला मी घेऊन जाऊ का तुम्हाला? येशील तू? अहो आता तुमच्या संकटाला मी मदत नाही करणार तर कोण? हा मग चल. प्रिया आणि मैनावती ताई निघून जातात. साक्षी तिच्या घरी सचिनला घेऊन जाते. बस ना. तर सगळ्या फ्रेंड्सना फायनली भेटून झाले. आता लंच आणि डिनर बाकी नाही आहे ना? येस. आता नो फ्रेंड्स नो कलिन्स, फक्त एक्स आणि एक्स, म्हणजे समीरा आणि सचिन. नाईस. मी एक काम करते, आपल्या दोघांसाठी मस्त जेवण ऑर्डर करते. एखादी फिल्म बघता बघता जेवूया का? आता माझं पोट भरलंय अगं श्या. अगं माझ्या मित्राच्या बायकोने मला फोर्स करून करून इंडियन फूड खायला घातलंय आणि त्याच्या मुलाने मला दोन चॉकलेट दिली. I am so harmful. ऐक ना, तुझ्यासाठी जेवण ऑर्डर करतीस का प्लीज?
जेवून आलास तू आणि वर त्या मुलाने दिलेली चॉकलेटही खाऊन आलास. So sweet, you must feel family man like. हो, म्हणजे माझ्याच एजचा आहे, पण दोन मुलं आहे त्याला. तुझा काय विचार आहे लग्नाबद्दल? प्रिया आणि मैनावती ताई गाडीत बसतात. अगं बाई चल लवकर, तिथे बेल्ट आहे ना, ते लावा. अगं कुठे आहे? प्रिया मैनावती ताईला बेल्ट लावून देते. झालं का तुझ्या मनासारखं आता? आता चल चल बाई, चल लवकर. एकीकडे अर्जुन सायली कुलूप उघडण्याचा प्रयत्न करतात. प्रियाला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं की अर्जुन सायलीच्या हाती काही पुरावा तर नाही लागणार. अ I know it's a very personal question, पण मी अशीच आहे, स्ट्रेट फॉरवर्ड, आणि म्हणूनच तुला डायरेक्ट विचारते की तुला लग्नाबद्दल काय वाटतंय. वेल, लग्न करायचा तर विचार आहे माझा, पण माझी आयडियल लाईफ पार्टनर मला अजून भेटलीच नाहीये. व्हॉट? तुला अजून तुझी आयडियल लाईफ पार्टनर भेटली नाहीये? म्हणजे जो मुलगा इतका हँडसम आहे, डॅशिंग आहे, चार्मिंग आहे, त्याला अजून कुणीही भेटलेलं नाहीये. असो, मला सांग तुला कशी हवी आहे तुझी life partner? Smart, beautiful and self sufficient. मग कॅनडामध्ये किंवा इथे तुला अशी एकही मुलगी भेटली नाही कधीच? नो. अगं मी खूप बिझी होतो सॅम, आणि मुलगीसाठी माझ्याकडे वेळच नव्हता. आणि वेळ काढून जिच्या प्रेमात पडावं अशी कोणती मुलगी मला याआधी कधी भेटलीच नाही. भेटली नव्हती म्हणजे आता भेटलीये. सचिन साक्षीचं बोलणं टाळण्याचा प्रयत्न करतो. ए आपण लॉंग ड्राईव्हला जाऊया का? आणि येताना तुझं डिनर पिकअप करू. Done, great plan. मी चेंज करून येऊ का? Sure. Chill, so beautiful. असं म्हणून साक्षी साक्षी चेंज करण्यासाठी जाते. साक्षी गेल्यावर सचिन त्याचा फोन काढतो आणि मेसेज टाईप करून अस्मिताला पाठवून देतो. सायली घरात कुलूप उघडते आणि अंदर जाते. अर्जुन तिला आठवून देण्याचा प्रयत्न करतो की हे बाहेरचं दुकान कदाचित तुला आठवत नसेल, तू लहान असताना श्रद्धा टेलर हे दुकान होतं की नाही हे मलाही माहित नाही. पण हे घर बघून तुला काही वाटतंय का? काही फील होतंय? हे कपाट बघ, हे कपाट बघून तुला काही आठवतंय का? तुझ्या वस्तू तू नेहमी आत ठेवायची. ही विंडो बघ, या विंडो मधून तू फ्रेंड्सला हाय किंवा मस्ती, राईट? ही शिलाई मशीन तुला आठवतेय का? तू लहान असताना तुझे आई बाबा काम करताना आठवते का तुला? ही विंडो तुला आठवते का? नाही म्हणजे तुला काही फील होतंय? हे बघ टीव्ही, लहान असताना कार्टून समथिंग.
हे बघ फॅमिली फोटो, तुम्ही एकत्र असताना फॅमिली फोटो काढलाय बघ. नाही म्हणजे तुम्ही सगळे एकत्र येऊन फोटो काढलेत ना, छान. हे बघ रेडिओ, खेळणं, तू खेळायचीस लहानपणी, खेळायचीस लहान असताना, काही आठवतंय का? सायलीला काही जुनं आठवत नाही. नाही हो, मला काहीही आठवत नाहीये आणि मुळात मला इथे काही जाणवतही नाहीये. आपल्या घरात आपल्याला जी आपुलकी वाटते ना, तशी आपुलकी मला इथे काहीही वाटत नाहीये आणि माझ्या लहानपणच्या खुणा इथे असतील असंही मला वाटत नाहीये. मैनावती ताई, ए काय चाललंय असं टुकू टुकू, जरा फास्ट चालव की. का ऍक्सिडेंट करायचा आहे का? असं बोलताय ना जसा काय जन्म विमानातच झालाय. ए तिकडे माझं घर ना, चोर घुसताय. तुझी जीप चालवण्यापेक्षा गाडी चालव पटापटा. ही बया माझीच आई आहे. हे हिला तोंडी तोंडी सिद्ध करायचं असतं, कुणाचं काहीच ऐकून घेत नाही. प्रिया विचार करते. सायली अर्जुनला म्हणते की आई बाबा नक्की कोण आहेत हे दाखवणार इथे काही सापडतंय का ते बघायला हवं आणि लहानपणीच्या खुणा जरी नसल्या ना तरी ते शोधायला हवं. पण वेळ खूप कमी आहे आपल्या हाती, चल शोधूया. अर्जुन आणि सायली घरातलं सगळं सामान बघतात. प्रिया अजून फास्ट गाडी चालवते. अगं गाडी बघ, अगं हळू की, कुठून बसली तुझ्या गाडीत? अगं जरा हळू चालव, जीव घेते की काय आता? प्रियाला पोहोचण्याची घाई असते. प्रियाच्या गाडीचा टायर पंक्चर होतो. अरे देवा, ती बघायला जाते तेव्हा कारला काय झालंय, अचानक कार बंद पडली. मैनावती ताई माझा पण बेल्ट काढ असं म्हणते. माझं पण सोडवणं बाई आहे, कसं काढायचं हे? प्रियाच्या गाडीचा टायर पंक्चर झालेला असतो. काय ग हे, काय झालं? अरे कर्मा माझ्या, अगं ए तुझं हे चाक फसलं ना, आता काय करायचं? एक मिनिट, मी रोड साईड असिस्टंटला फोन करते. काय करतीस, कोणाला करते? अगं ए पोरी काय करतेय ग बाई हे, ते काय करत बसलीस? इकडे चोर माझं सगळं घर लुटून नेतील, मला घरी जायचं, आता काय करू मी ये, आता मला घरी जाय. अहो थोडा थांबा हो, आधीच इथे कोणी फोन उचलत नाहीये. हा तसं पण कोण उचलणार तुझा फोन? मला सुचलं हिच्या या खटाऱ्यात बसले मी, आता काय करू मी, मला घरी जायचं, कुणीतरी मला घरी सोडा. असं इकडे तिकडे बघून ती म्हणते मला घरी जायचंय. प्रिया विचार करते की या गाडीला पण आताच बंद करायचं होतं का? तिकडे अर्जुन सायली ते त्यांचं काम करून निघूनही जातील.
त्याआधीच मला मैनाला तिथे घेऊन जायला हवं. हे पोरी ऐक ना, आता कुठे इकडे तिकडे चाललीस? रिक्षा जातच असते तर प्रिया रिक्षाला अडवते. रिक्षा असा आवाज देते, बोला बोला, थिएटरची मागची गल्ली, तिथे जायचंय, चला बसा. प्रिया आणि मैनावती ताई रिक्षाने निघून जातात. अर्जुन फाईल बघतो, त्या फाईल मधून डायरी खाली पडते. सायली ती डायरी उचलते, डायरी उघडून बघते. अहो हे बघा, डायरीत बबली लिहिलंय आणि आणि त्यावर एक नंबर आहे. अस्मिता मात्र काळजीत असते. सचिनची ही गोष्ट मला अजिबात आवडत नाही. एकदा कामाला गुंतला ना. पूर्णा आजी तिला म्हणते की म्हणजे तुझ्या नवऱ्याचं त्याचं कामावर प्रेम आहे हे तुला आवडत नाही? अजिबात आवडत नाही. त्याचं फक्त माझ्यावर प्रेम असायला हवं. आता बघ ना, मी त्याला मेसेजवर मेसेज करतेय, त्याचा रिप्लाय येणं सोडूनच द्या, त्याने अजून मेसेज वाचलेही नाही. कल्पना काकू तिला समजावते की अगं नवरा कामामध्ये असला ना की त्याला डिस्टर्ब करायचं नसतं, त्याला वेळ मिळेल की करेल तो तुला फोन. आणि तसंही तुझी चिडचिड होती असं नाही वाटत का तुला? या दिवसात तू आनंदी असायला हवं तरच बाळ हसरं होईल. पूर्णा आई, मी काय म्हणते, जेव्हा अस्मिताचं बाळ जन्माला येईल ना तेव्हा ते कपाळावर आठा घेऊनच येईल. मी बरं असं होऊ देईल का? आजपासून तू जे मी सांगते ना तेच करायचं. सकाळी उठून ध्यान करायचं आणि मग माझ्यासमोर प्राणायाम आणि योग. अगं पण पण बिन काहीही नाही. आजपासून तू माझ्या ताब्यात आहेस. तू मी सांगेल तेच करायचं. चल याची सुरुवात आतापासून करू. चल स्टडीमध्ये चल. प्रिया आणि मैनावती ताई ऑटोने जात असतात. हा तर लँडलाईन नंबर वाटतोय, फोन करून बघा ना. लँडलाईन नंबर हा कोणीही वापरत नाही आजकाल. I don't think हा चालू पण असेल, बट तरीही मी I will try. Arjun त्या नंबरवर फोन लावतो. सेम, हा नंबर बंद आहे. मग आता काय करायचं? मैनावती ताई ऑटो रिक्षावाल्याला खूप घाई करते. जाऊ दे की पटकन आम्हाला, अ, चला की पटपट, बाजूच्या अंगाने चला की पटपट. ओ बाई जरा शांत बसा नाही तर चालते वा. हा तर माझ्यावरच ओरडून राहिला. ए बाई तू सांग ना, तिकडे ते चोर माझं घर चोरून नेतील. प्रिया ऑटो रिक्षावाल्याला सांगते की प्लीज थोडं फास्ट चला ना प्लीज. अर्जुन चैतन्याला फोन लावतो. हा अर्जुन बोल. हे बघ, मी तुला एक नंबर पाठवतोय, लँडलाईन नंबर आहे, पण तो आता बंद दाखवतोय मला. पण जेव्हा तो चालू होता तो कोणाचा होता त्याची मला कंप्लीट इन्फॉर्मेशन हवी आहे. मला टेलिफोन कंपनीमधून इन्फॉर्मेशन काढायला मला फक्त पाच मिनिटं दे.
हो विचार लगेच पटकन. हो हो पाच मिनिट.
फोन करतो तुला. आता बघूयात मॅसेजची वाट. प्रिया आणि मैनावती ताई पोहोचतात. ऑनलाईन पेमेंट केलंय हं. अगं ए पोरे ए, अगं जास्त पुढं पुढं. घराच्या दरवाजाला कुलूप लावलेलं असतं. मैनावती ताई हसतात. पडलीस ना तोंडावर, तरी सांगत होती पुढं पुढे जाऊ नको. बाय बरं झालं कुलूप आहे घराला. देवी लक्ष्मीबाई अति पावली पावलीस ग बाई. माझं घर एकदम सुरक्षित आहे. हा, पण या टीनानं मला असा कसा फोन केला की घरात कोणतरी गुंड चोर वगैरे शिरलेत म्हणून. ए पोरांनो, इथे कोणी चोर वगैरे गुंड आले होते का? मैनावती ताई बाजूच्या पोरांना विचारते. आता अर्जुन सायली कुठे गेलेत? मी माझा हाही प्लॅन फ्लॉप केला. प्रिया विचार करते. मैनावती ताई टीनाला फोन लावते, लावण्याचा प्रयत्न करते. या टीनाला तर आता बघतेच मी. माझ्या जीवाची निस्ती वटवट केली. कशाला फोन केला काय माहित. प्रिया त्यांना अडवते की नाही नाही थांबा, जाऊ द्या, मस्करी केली असेल तिने, तर उगाच तिला विचारत वगैरे बसू नका, आपण जाऊया घरी जाऊया. शिवाय माझी गाडी सुद्धा रस्त्यातच उभी आहे ना, त्याचंही बघायला हवं काय ते. देवी लक्ष्मी माते पाव ग बाई, पाव ग बाई, असंच राहा. प्रिया आणि मैनावती ताई तिथून निघून जातात. अर्जुन सायली कारमध्ये बसून असतात. सायली अर्जुनला म्हणते की त्या नंबर बद्दल कधी कळणार आहे आपल्याला? चैतन्य भाऊजीला विचारा ना तुम्ही. चैतन्य इन्फॉर्मेशन काढतोय, करेल तो फोन. चैतन्याचा फोन येतो. बोल, काय इन्फॉर्मेशन आहे? मला पत्ता मिळालाय, मी लगेच पाठवतो. पाठव लगेच. चैतन्य मेसेज करतो ॲड्रेसचा. हा तर पनवेल मधलाच ॲड्रेस आहे. काय, आपण ताबडतोब निघूया. तर प्रेक्षकांनो, पुढील भागात अर्जुन सायली ॲड्रेसवर पोहोच. तुम्ही खरं बोलणार आहात की मी पोलिसांना फोन करू? सदा आणि मैनाने माझ्याकडे पाठवलं होतं या मुलीला. पाठवलं होतं म्हणजे मला कामासाठी पोरपुरी लागायचे ना. कसलं काम करून घ्यायचे तुम्ही आमच्यापासून? भीक मार गायला लावायचे आणि पाकिटमारी करायला लावायची. असंच नव्हतं पाठवलं, रोकडा मोजला होता मी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात.